तिकडे जा.
बंदलापूर या केंद्रासाठी थांबा.
4.
संग्राम, विमान, सविता, कुंदन.
संग्राम.
बरोबर. What is the young one of the deer? Fawn, lamb, kitten आणि cub.
प्रश्न परत.
What is the young one of deer? Fawn, lamb, kitten, cub. 30 second आहे.
लॅब.
चूक. 12167 या संख्येचे घनमूळ किती? 12167 या संख्येचे घनमूळ किती? 47, 23, 49, 37. 47, 23, 49, 37.
23.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. चौथा प्रश्न, एका बागेत नीट ऐकायचं, एका बागेत 25% आंब्याची व 50% पेरूची व उरलेली टक्के सीताफळाची 60 झाडे आहेत, तर बागेत एकूण झाडांची संख्या किती? पर्याय 270, 120, 240, 300. प्रश्न परत एकदा का, एका बागेत 25% आंब्याची, 50% पेरूची, उरलेली टक्के सीताफळाची 60 झाडे आहेत, तर बागेत एकूण झाडे किती?
140, 120, 240.
उत्तर बरोबर आहे, 240. तिसरा, आता पाचवा प्रश्न. आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण कोणत्या राज्यात आहे? केरळ, गुजरात, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश.
महाराष्ट्र.
बरोबर उत्तर. भांगाची भरती ओहोटी कोणत्या दिवशी येते? अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, अष्टमी.
अष्टमी.
उत्तर बरोबर आहे, अष्टमी. सातवा प्रश्न, शिवाजी महाराजांनी रायरी या किल्ल्याचे नवीन नाव काय ठेवले? राजगड, विजयदुर्ग, रायगड, सिंहगड.
रायगड.
उत्तर बरोबर आहे. जिल्हा परिषदेची कमाल सदस्य संख्या किती असते? कमाल 70, 78, 75, 72.
75.
उत्तर बरोबर आहे, 75. पाण्यामधील ऑक्सिजन व हायड्रोजन या घटक मूलद्रव्याचे वजनी प्रमाण किती आहे का? पाण्यामधील ऑक्सिजन व हायड्रोजन या घटक मूलद्रव्यांचे वजनी प्रमाण किती? 1:8, 2:1, 8:1, 7:9.
8 1.
उत्तर बरोबर आहे, 8:1. शेवटचा प्रश्न, पुतळे व मूर्ती बनवण्यासाठी कोणती मृदा वापरतात? चिनी मृदा, शाडूची मृदा, टेराकोटा मृदा आणि मुलतानी मृदा.
शाडूची मृदा.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. सोने या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? पर्याय रजत, कांचन, सारंग, जस्त. सोने या शब्दाला समानार्थी शब्द
पर्याय सांगा एकदा.
रजत, कांचन, सारंग, जस्त.
कांचन.
उत्तर बरोबर आहे, कांचन. What is the young one of the pig? Calf, cub, colt, piglet.
Piglet.
उत्तर बरोबर आहे, पिगलेट. 6859 ह्या संख्येचे घनमूळ किती? 6859 या संख्येचे घनमूळ किती? पर्याय 29, 21, 19, 17.
पर्याय सांगा एकदा.
29, 21, 19, 17.
19.
उत्तर बरोबर आहे, 19. हा प्रश्न पुढचा चौथा. सहावीच्या गणित विषयात 56 पैकी 14 मुले नापास झाली, तर प्रश्न परत ऐका. सहावीच्या गणित विषयात 56 पैकी 14 मुले नापास झाली तर शेकडा किती टक्के मुले पास झाली?
पास झाले का?
पर्याय 80%, 75%, 50%, 25%. टाइम संपत आला.
10 सेकंद.
10,
पर्याय सांगा.
80, 75, 25, 50.
8, 7, 6.
25.
चूक, उत्तर चुकलेलं आहे. पाचवा प्रश्न तुमच्यासाठी. भारतातील लांबीने दुसऱ्या क्रमांकाची नदी कोणती?
भारतातील
भारतातील लांबीने दुसऱ्या क्रमांकाची नदी कोणती? गंगा, ब्रह्मपुत्रा, नर्मदा, गोदावरी.
नर्मदा.
चूक, दुसऱ्या क्रमांकाची
गोदावरी.
खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त किती कालावधी असतो?
अग्रा.
खग्रास चंद्रग्रहणाचा कालावधी जास्तीत जास्त किती असतो?
तुमचा प्रश्न.
ऐका, 440 सेकंद, 107 मिनिटे, 120 मिनिटे, 60 मिनिटे.
120 मिनिटे.
चूक. शिवाजी महाराजांनी तोरणा या किल्ल्याचे नवीन नाव काय ठेवले? तोरणा. प्रतापगड, राजगड, विचित्रगड, प्रचंडगड.
प्रचंडगड.
उत्तर बरोबर आहे. नगर परिषदेची कमाल सदस्य संख्या किती? कमाल 17, 45, 38, 15.
10 सेकंद. 9, 8, 7.
9, 8, 7,
उत्तर बरोबर आहे, 38. नववा प्रश्न, जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी असतो? जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी असतो? 16 November, 17 September, 16 September, 16 October.
16 October.
बरोबर. कितवीला आहे प्रश्न माहिती का? पाण्याचा विलय बिंदू अंश सेल्सिअस मध्ये किती आहे? 100 अंश सेल्सिअस, 98 अंश सेल्सिअस, 0 अंश सेल्सिअस आणि 17 अंश सेल्सिअस.
आहे समजलं. नाही, 8 सेकंद.
8, 7, 6, 5.
नाही ना, माझा प्रश्न सांग. चूक. कोण 0 अंश. तू उत्कलन बिंदू सांगितला. सहावीच्या पुस्तकात. या विषयासाठी तुम्हाला पहिला प्रश्न, बासरी या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. बासरी, गोप, मुरली, पवन आणि जननी. चूक. दुसरा प्रश्न, what is the young one of the goat? Lamb, calf, piglet, kid. Lamb, calf, piglet, kid. What is the young one of the goat? चूक. 1 पॉइंट. तिसरा प्रश्न गणित या विषयासाठी तुमचा 1.2 म्हणजे 1.2 चा घन किती? 1.2 चा घन किती? 14.4, 1.728, 1.278, 1.44. ऑप्शन सांगितले ना बावड्या, लिहून घ्या ना तुम्ही.
14.4, 1.728, 1.278, 1.44.
14.4.
चूक. पुढचा प्रश्न लिहून घ्या, तुम्हाला गणिताचं लिहावं लागत असतंय. एका शाळेतील मराठी विषयात 60 पैकी 48 विद्यार्थी पास झाले, तर शेकडा किती टक्के विद्यार्थी नापास झाले? पर्याय आहेत 80%, 60%, 40%, 20%. प्रश्न तुमच्यासाठी पुन्हा एकदा, एका शाळेतील मराठी विषयात 60 पैकी 48 विद्यार्थी पास झाले, तर शेकडा किती टक्के विद्यार्थी नापास झाले?
20%.
बरोबर, उत्तर बरोबर आहे, 20%. महाराष्ट्रामधील गोदावरी नदीची लांबी किती किलोमीटर आहे? 1465 kilometre, 868 kilometre, 970 kilometre, 668 kilometre. महाराष्ट्रातील गोदावरी नदीची लांबी किती?
668 किलोमीटर.
बरोबर आहे, 668 किलोमीटर, उत्तर बरोबर आहे. खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त किती कालावधी असतो? खग्रास सूर्यग्रहण 7 minute 20 second, 107 minute 10 second, 11 minute 20 second आणि 50 मिनिट.
7 minute 20 second.
बरोबर आहे, 7 मिनिट 20 सेकंद, उत्तर बरोबर आहे. शिवाजी महाराजांनी खेळणा या किल्ल्याचे नवीन नाव काय ठेवले? खेळण्याचे प्रतापगड, राजगड, रायगड, विशाळगड. खेळणा विशालगड बरोबर उत्तर आहे. पंचायत समितीची किमान सदस्य संख्या किती असते? 7, 15, 13, 17. 15 उत्तर बरोबर आहे. पृथ्वीवरील एकूण पाणी साठ्यापैकी किती टक्के पाणी साठा पिण्यायोग्य म्हणजेच गोड पाणी आहे? 21%, 29%, 0.3%, 0.5%.
0.3.
0.3% उत्तर बरोबर आहे. अग्निशामक दल किंवा यंत्रणा यांचा संपर्क दूरध्वनी क्रमांक किती आहे? अग्निशमन दल यंत्रणा यांचा संपर्क दूरध्वनी क्रमांक 100, 101, 102, 112.
पटकन सांगा. 102 हे उत्तर चुकीचं आहे.
पहिल्या फेरी अखेर घनसावंगी या गटाला 30 गुण मिळालेले आहेत. त्यानंतर मच्छिंद्रनाथ चिंचोली या गटाला देखील 30 गुण मिळालेले आहेत. आणि बोधलापुरी, इंद्र बोधलापुरी या गटास 45 गुण मिळून ते आघाडीवर आहेत.
ओके, चिठ्ठी द्या ना. केव्हा झाली?
1907.
सो 99व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? 5. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्मारकाला भेट देणारे पहिले भारतीय कोण? चूक. भारतातील उंचीने मोठ्या दुसऱ्या क्रमांकाचे शिखर कोणते? चूक. सरपंच होण्यासाठी किती वर्ष पूर्ण पाहिजे?
21.
बरोबर. कोणत्या कलमानुसार घटना दुरुस्ती केली जाते?
4.
चूक. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर राजेंद्र
बरोबर. भारतीय घटनेचा आत्मा कशाला म्हणतात?
47.
चूक. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात?
5.
5. भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत?
न्यायमूर्ती सूर्यकांत.
बरोबर. भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण?
महर्षी धोंडोपंत कर्वे.
बरोबर. जालन्याचे पालकमंत्री कोण?
पंकजाताई मुंडे.
बरोबर. आजपर्यंत किती भाषांना अभिजात दर्जा मिळालेला आहे?
11.
बरोबर आहे. भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती?
नर्मदा.
बरोबर आहे. 2024च्या महाराष्ट्र विधानसभेत एकूण किती महिला उमेदवार निवडून आल्या?
5.
राज्यसभा सदस्य होण्यासाठी किती वय पूर्ण असावे?
राज्यसभा.
चूक. धरणा समितीचे घटना समितीचे एकूण किती अधिवेशन झाले?
11.
बरोबर. भारतात किती विधानसभा आहेत?
28.
चूक. कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतात?
26 नोव्हेंबर.
बरोबर आहे. राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर. रेडी सर. हा, चांद्रयान 3 हे चंद्रावर कोणत्या तारखेला उतरले?
23 ऑगस्ट 2020.
बरोबर. भारतरत्न मिळालेली पहिली महिला कोण?
इंदिरा गांधी.
बरोबर आहे. जगात भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता?
एंजलिस धबधबा.
चूक. युनेस्कोतील जागतिक वारसा यादीमध्ये किती किल्ल्यांचा समावेश केलेला आहे?
12.
बरोबर आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचे मोठे राज्य कोणते?
महाराष्ट्र.
चूक. भारतातील पहिला संविधान साक्षर जिल्हा कोणता?
केरळ.
जिल्हा चुकलं. हा. विधानसभा सदस्य होण्यासाठी किती वर्ष पूर्ण असावी लागतात?
30.
चूक. कोणत्या कलमानुसार वंश, धर्म, जात, लिंग या कारणावरून भेदभाव करता येत नाही? 5. महाराष्ट्राच्या वरिष्ठ सभागृहाची सदस्य संख्या किती?
250.
चोख. सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात?
उपसरपंच.
चोख. मूळ राज्य घटनेत किती कलमी आहेत?
395.
बरोबर. वचनानुसार खालीलपैकी वेगळा शब्द कोणता? मी चार शब्द सांगणार आहे, त्याच्यातला वेगळा शब्द सांगायचा. केळे, मडके, वासरे, रताळे. केळे, मडके, वासरे, रताळे. कोणी वाजवला?
बोल नको.
केळे.
चूक. कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे कोणत्या नावाने ओळखली जातात?
गोंदलापुरी.
नाही, बरोबर आहे, तू वाच ना, सांग.
वा.
हरिकेन्स.
बरोबर आहे उत्तर, हरिकेन्स.
काय काय?
सातवी मध्ये पाचवा धडा आहे
हा.
शिकवलेलं आहे ना तुम्हाला.
वारी.
वारे, आहे का नाही?
हवाई.
पान क्रमांक पण सांगतो, 27.
वा.
सरांसाठी तो जोरदार टाळ्या एकदा.
LPG ची गळती आपल्याला लगेच लक्षात यावी म्हणून त्यात कोणते रसायन मिसळतात? LPG ची गळती आपल्याला लगेच लक्षात यावी म्हणून त्यात कोणते रसायन मिसळतात? याचा सातवीचा प्रश्न आहे,
शिकलो नाही सर.
पान नंबर 109 वर आहे. आठवी वाल्यांना माहित पाहिजे ना, आठवीचे कोण कोण याच्यात? कारण आठवी पर्यंत आहे ना आपलं. हा,
संपला टाइम.
संपला. ओके. मतदानाचा हक्क 21 वर्षावरून 18 वर्ष असा कोणत्या पंतप्रधानाच्या कार्यकाळात झाला? मतदानाचा हक्क 21 वर्षावरून 18 वर्ष असा कोणत्या पंतप्रधानाच्या कार्यकाळात करण्यात आला?
कन्फर्म असेल तर वाजवायचा.
नो सर, मध्ये बोलायचं नाही तुम्ही.
संपला टाइम.
संपला टाइम, संपला. राजीव गांधींच्या काळात झाला होता. राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत ही भारत देशाने कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतली आहे?
राष्ट्रपतीची निवडणुकीची पद्धत, म्हणजे भारतामध्ये जी राष्ट्रपतीची निवडणूक होते तिची जी पद्धत आहे ती भारताने कोणत्या देशाच्या राज्यघटनेकडून घेतली? ग्रामपंचायतची स्थापना होण्यासाठी त्या गावची लोकसंख्या किती, कमीत कमी किती असणे बंधनकारक आहे किंवा कितीपेक्षा जास्त असणं गरजेचं आहे? ग्रामपंचायतची स्थापना करायची झाली तर त्या गावची लोकसंख्या
1,500.
नाही, चुकला, -3.
500.
500.
500.
500 उत्तर उत्तर बरोबर. आता तू काय म्हणली होती, तू काय म्हणलं होता, आता काय करायचं? संपलं ना.
ओके ओके, हाय हाय, रेसमध्ये तुम्ही दोघांना.
हा, किती प्रश्न झाले? कितव्या घटना दुरुस्तीनुसार, कितव्या घटना दुरुस्तीनुसार मालमत्ता अधिकार काढून टाकण्यात आला?
घनसावंगी.
44वी घटना दुरुस्ती.
बरोबर, 44वी घटना दुरुस्ती. सध्याचे कमांडर इन चीफ कोण आहेत? भारताचे सध्याचे कमांडर इन चीफ कोण आहेत? सगळ्यांना माहिती.
तिन्ही दलाचे प्रमुख.
2019 साली अँग्लो इंडियन समाजासाठी राखीव जागांची तरतूद रद्द केली. कितवी घटना दुरुस्ती? 2019 साली अँग्लो इंडियन समाजासाठी राखीव जागांची तरतूद रद्द करण्यात आली. घटना दुरुस्ती केली ती दिसणार नाही तुम्हाला, टाइम संपला.
झाला.
केंद्राच्या गटाने प्राप्त केलेली गुणसंख्या आहे 45. बोधलापुरी केंद्राच्या गटाने प्राप्त केलेली गुणसंख्या आहे 64 आणि घनसावंगी गटाने प्राप्त केलेली गुणसंख्या आहे 67.
कोणी बोलायचं नाही.
काही सांगू पण नका, चहा सांगा फक्त.
मी तर चहा पितच नाही.
या विचार.
रेडी ना तुम्ही सगळे? रेडी आहे?
तुम्ही पण पारे. चित्रातील व्यक्तीचे नाव. प्रश्न नीट ऐकायचं, नीट नीट समजलं. चित्रातील व्यक्तीचे पूर्ण नाव काय? पूर्ण नाव, चित्रातील व्यक्तीचे पूर्ण नाव. सेकंदावर लक्ष द्या. संपला. सारखे सांग रे.
खरंच ना.
पूर्ण प्रश्न वाचायचा, उत्तर मला पूर्ण हवं आहे.
पूर्ण उत्तर पाहिजे हा, अर्धवट नको.
पूर्ण उत्तर आहे, लक्षात आलं का? अपेक्षित नाही, नाही, पूर्ण उत्तर, वाक्यात नाही, पूर्ण उत्तर हवंय मला.
पूर्ण वाक्य सांगायचं. पूर्ण. अर्धवट सांगितलं तर -3.
चित्रातील महिलेचे निधन कधी झाले? निधन, चित्रातील महिलेचे निधन कधी झाले? पूर्ण पाहिजे मला.
जनसंख्या.
10 मार्च 1897.
बरोबर.
Very good.
प्रश्न नीट ऐकायचं, नंतर उत्तर द्यायचं. चित्रात दाखवण्यात आलेल्या व्यक्ती नंतर झालेले पंतप्रधान.
बोल.
सूर्यापासून सहाव्या क्रमांकाचा ग्रह कोणता? सहाव्या क्रमांकाचा ग्रह कोणता? टाइम बघा. सहाव्या क्रमांकाचा. उत्तर बरोबर, शनी. शनी is right answer. चला, हा मुकेश सर, सगळ्यांनी नीट. या खेळाचं इंग्रजीत नाव काय? या खेळाचं इंग्रजीमध्ये नाव काय? इंग्रजीत याला कोणता खेळ म्हणतात?
मराठीत सगळे सांगते.
बोलायचं नाही.
सगळ्यांना परिचित असं हे चित्र आहे, सगळं आहे. प्रश्न काय आहे बघा, प्रश्न नीट ऐकायचा. ऑलिम्पिक चिन्हामध्ये असलेल्या 5 रिंग काय दर्शवतात?
5 खंड.
बरोबर, उत्तर बरोबर. आपले जे 5 खंड आहे त्याच्यातले 5 खंड आणि त्यांची एकता, देशाची एकता, त्याच्यामुळे ते एकात एक येत असे. उत्तर बरोबर. चित्रात दर्शवण्यात आलेल्या राज्याचा पूर्व पश्चिम विस्तार किती? पूर्व पश्चिम विस्तार किती?
800 किलोमीटर.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. चित्रात दर्शवण्यात आलेली वास्तू कुठे आहे?
घनसावंगी.
दिल्ली.
चूक
तरी जिंकलो.
नाही. तुम्ही सांगा.
सांची
ही वास्तू
शाळा गेली. तरी जिंकलो या प्रश्नाबद्दल.
पुढे गेलं जाऊ. नीट ऐका, प्रश्न काय आहे? आंतरराष्ट्रीय विमान सेवा देणाऱ्या एअरलाइन्सचे नुकत्याच मोठ्या प्रमाणावर उड्डाणे रद्द झाली, ती एअरलाइन्स कोणती?
इंडिगो.
उत्तर बरोबर.
हा थांबा, ऐका ऐका.
चक्रनाथ चिंचोली गटाला मिळालेले अंतिम गुण आहेत 42.
ए ऐका ऐका,
बोधलापुरी गटास मिळालेले अंतिम गुण आहेत 74 आणि घनसावंगी गटास मिळालेले अंतिम गुण आहेत 76.
वा,
अगदी 2 गुणामुळे यांचा क्रमांक आलेला आहे.
सगळ्यांच्या अतिशय.
2.